मानगाव तालुक्यातील गोरेगाव शहर व परिसरात आंबेडकर जयंती उत्साह व जल्लोषात साजरी चौदा एप्रिल रोजी संपूर्ण जगात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्साहात साजरी केली जाते या वर्षीही मानगाव तालुक्यातील गोरेगाव व परिसरातील अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर पुरार इथे सकाळच्या सुमारास भीमसैनिकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्तंभ इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मानवंदना देऊन पुष्पहार अर्पण करण्यात आला त्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत पुरार इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भीमसैनिकांकडून पूर्ण भारतभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्ये पताके व सजावट करण्यात आली होती हळहळत्या उन्हाळ्यात चाळीस डिग्री तापमान असून देखील दुपारनंतर भीमसैनिकांकडून गोरेगाव शहरात डीजे लेझिमच्या गजरात पूर्ण बाजारपेठेत वाजत गाजत जोरदार मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीला भीमसैनिकांची भरपूर गर्दी झाली होती व पूर्ण बाजारपेठेत भीमसैनिकांकडून उत्साह व आनंदात मिरवणूक काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली तर ग्रामीण भागात पुरार व परिसरातील अनेक गावांमध्ये खालूबाजाच्या गजरात वाजत गाजत लेझिम खेळत आनंद व उत्साहाच्या वातावरणात मिरवणूक काढण्यात आली यावेळी मिरवणुका दरम्यान पुरारिते उत्साहित अनेक उपस्थितांकडून वेगवेगळ्या प्रकारचा बाणपट्टा मारण्यात आला त्यामुळे मिरवणुकीचा उत्साह दुप्पट झालेला पाहावयास मिळाला गोरेगाव शहर व परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत असंख्य वयोवृद्ध महिला पुरुष व तरुण वर्ग उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज